नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. Airoli सेक्टर दोन नवी मुंबईच्या प्यारेलाल सभागृहात भारतीय जनता पार्टी नवी मुंबई अंतर्गत सृजनांशी संवाद हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती आणि मार्गदर्शक लोकनेते Airoli विधानसभेचे आमदार गणेश नाईक होते, तर नवी मुंबई जिल्हा महामंत्री अनंतजी सुतार या कार्यक्रमाचे आयोजक होते. Airoli गाव परिसरातील सृजनाशी संवाद साधला. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित नागरिकांनी आपली कैफियत मांडली. नागरिकांच्या समस्या जसा वीज, पाणी, शाळा, दिव्यांगांची समस्या तसेच पोलीस विभागाशी संबंधित शेकडो कामाचे निवेदन प्रत्यक्षात आमदार गणेश नाईक यांच्याकडे दिले. ज्या विभागाशी संबंधित निवेदनं प्राप्त झाली आहेत ती सोडवण्यासाठी संबंधित विभागाकडे पाठवून नागरिकांची समस्या किमान नव्याण्णव टक्के सोडवणार असा विश्वास यावेळी आमदार गणेश नाईक यांनी नागरिकांना दिला. घरोघरी तिरंगा हे अभियान राष्ट्रभक्ती चेतवणारे अभियान आहे. या अभियानाअंतर्गत नागरिकांना तिरंगा देखील देण्यात आले. सृजनाशी संवाद कार्यक्रमात माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, भाजपाचे नवी मुंबई जिल्हा महामंत्री अनंतजी सुतार, माजी नगरसेविका शशिकला सुतार, संगीता पाटील यांच्यासह Airoli नोडमधील भाजपांचे पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज Airoli गाव, Airoli नाका आणि परिसरातले सेक्टर
दोन तीन
सेक्टर दोन तीन या परिसरातील जनतेबरोबर सुसंवाद साधला गेला. त्यांच्या असलेल्या नागरी ज्या गैरसोयी आहेत त्याच्यावर मात करण्याकरता भारतीय जनता पक्षाचे महासचिव आणि माजी स्थायी समिती सभापती Anant Sutar यांच्या नेतृत्वाखाली या परिसरातले लोकांनी जनतेच्या दरबारामध्ये माझ्याकडे कैफियत मांडली. दीड दोनशे निवेदनं प्राप्त झालेली आहेत. घर घर तिरंगा हर घर तिरंगा ही मोहीम तेरा चौदा पंधरा ह्या तीन दिवसाकरता आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आवाहन केल्यानुसार जनतेने उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी त्याच्या सहभागात घेण्यास ठरवलेलं आहे. Airoli परिसरामध्ये विजेच्या समस्या, पाण्याच्या समस्या, शाळेच्या, काही ठिकाणी लोकांची फसवणूक झालेली आर्थिक, या सर्व समस्यांची निवेदने आलेली आहेत. आमच्या माझ्या कार्यालयाचे लोक त्यांच्या मोबाईलवर संपर्क साधून त्यांना बोलवून त्या त्या खात्याकडे ती प्रकरणं दिली जातील आणि त्याचा निपटारा करण्याच्या अनुषंगानं आम्ही निश्चितपणे प्रयत्नशील राहून आणि त्याच्यातले नव्याण्णव टक्के प्रकरणामधून निर्णय निघेल. साधारणपणे पुन्हा आणखी आठ दहा दिवसानंतर Airoli परिसरात अशा प्रकारचा जनसंवाद साधला जाईल. त्यावेळेला या परिसराचे इन्चार्ज इन्स्पेक्टर, या परिसराचे वॉर्ड ऑफिसर, एम एस बीचे अधिकारी, अन्य खात्यांचे जे जिथले अधिकारी आहेत सगळे हजर राहतील, त्याच्यातून मार्ग निघेल असा माझा विश्वास आहे.
दादा, एकंदरीत तुम्ही सांगितले की आता कॉफीची चर्चा देखील करण्यात येणार आहे.
विनोदाने बोललो मी, लक्षात आलं की मोदी साहेबांनी चाय पे चर्चा हा त्यांचा एक टॅगलाईन होती. तर प्रश्न असा की अशा हलक्या फुलक्या वातावरणामध्ये जनतेच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांना आपुलकीच्या भावनेतून त्यांना त्याचा हा विचार आहे आणि तो यशस्वी होईल असा माझा विश्वास आहे.
आज झोपडपट्टी पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये जे आंदोलन करण्यात आलं, ते पूर्वी तुमचं जे स्टेटमेंट होतं, तर आज स्टेटमेंटवरती तसंच ठाम आहात की वेगळं काय भूमिका राहणार?
हे बघा, माननीय मुख्यमंत्र्यांना मी माझी भूमिका सांगितलेली आहे. त्या ठिकाणी सिडको म्हाडा स्वरूपाची एखादी यंत्रणा तयार करून शासनाच्या वतीनं घरं बांधली जावी, ठेकेदारांच्या माध्यमातून, बिल्डर लोकांच्या माध्यमातून बांधकाम अशा प्रकारे करण्याला माझा ठाम विरोध आहे. मी शेवटपर्यंत विरोध करेन.
त्याचं काय भूमिका म्हणजे काय असू शकतं?
नाही, त्याची सिडको म्हाडा जशी शाश्वत घरं देते तशा प्रकारची ती घरं मिळू शकतील. उद्याला एखादा बिल्डर आला तर तो कमाई करेल आणि निघून.
आज घर घर तिरंगा जे आज एवढ्या मोठ्या संख्येने आज लोक या ठिकाणी उपस्थित होते. एक नवी मुंबईमध्ये ज्या काही वातावरण आज होताना दिसतंय की अनेक ठिकाणी हत्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत.
नवी मुंबई दुसऱ्या शहराच्या तुलनेमध्ये नवी मुंबईचं पोलीस सक्षम आहे, महापालिकेचं प्रशासन सक्षम आहे, सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते जागृत आहेत. त्याच्यामुळे नवी मुंबई ही कायमच सकारात्मक जीवन जगण्याकरता उपयुक्त शहर ठरेल असा माझा विश्वास आहे.
आज सृजनाशी संवाद जनसंवाद म्हणून कार्यक्रम झाला. एवढ्या सकाळी देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक उपस्थित होते. काय
नाईक साहेबांना भेटायची लोकांची फार इच्छा कायमचीच असते. गेले बरेच दिवस झाले नाईक साहेबांना भेटावं, नाईक साहेबांना आपली मनातली काहीतरी कराव्या अशी नागरिकांची इच्छा होती, आपले निवेदनं द्यावी अशी इच्छा होती. मी नाईक साहेबांशी बोललो, नाईक साहेबांनी मला वेळ दिले. आज रविवारचा दिवस होता, सुट्टीचा दिवस असल्यामुळे प्रचंड संख्येने लोक तर आलीच होती. लोकांनी निवेदनं दिली, लोकांनी आपल्या मनातल्या सुखदुःखाच्या गोष्टी सांगितल्या. नाईक साहेबांनी आपलं मन भरून सगळ्या म्हणजे गटर वॉटर मीटरपासून देशभरातल्या जगभरातल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला, लोकांना समजवण्याचा प्रयत्न केला की प्रत्येक गोष्टीला कशा प्रकारे आपण आपण समोर सामोरे गेले पाहिजे, कशा प्रकारे मात केली पाहिजे, असं निवेदनसुद्धा नाईक साहेबांनी केलेलं आहे. आणि जे निवेदन आता आलेले आहेत त्याचं पंधरा वीस दिवसामध्ये निपटारा निघेल त्याबद्दल मला माझ्या मनात शंका नाही. मला पूर्ण खात्री आहे की जे लोक निवेदनं घेऊन आले आहेत त्यांचा निश्चित त्याचा मार्ग निघेल. आणि जे आमचा सुसंवाद साधायचा होता त्यांना आज नाईक साहेबांना भेटायची संधी मिळाली आणि मोठ्या प्रचंड संख्येने लोकांना आज लोकांचे मी मनापासून धन्यवाद.
या Airoli विधानसभामध्ये जे आज उपस्थित नव्हते, ज्यांचे कामं आणखीन बाकी असतील किंवा जे निवेदन देणारे असतील त्यांना काय सांगणार आता ऑफिसला निवेदन देण्यासाठी कशा पद्धतीनं कामं होणार आहेत, काय सांगणार?
नाही नाही आज आज हा फक्त हा चार वॉर्डचा कार्यक्रम होता. ऐरोलीमध्ये अजून बारा वॉर्ड आठ वॉर्ड बाकी आहे. अजून असे कार्यक्रम भरपूर होणार आहेत. खरं म्हणजे प्रत्येक वॉर्डमध्ये हा कार्यक्रम होणार होता, पण ते प्रत्येक वॉर्डमध्ये जागेच्या अभावामुळे मला हा मला हा चार वॉर्डचा कार्यक्रम घ्यावा लागला.
नवी मुंबईमध्ये.
आता दिव्याला कार्यक्रम आहे, अजून ऐरोलीमध्ये चार कार्यक्रम होणार आहेत या दहा दिवसामध्ये. त्याच्यामध्ये लोकांना अजून लोकांना नाईक साहेबांना भेटता येईल, अजून आज निवेदन देता येतील, आपल्या सुखदुःखाच्या गोष्टी करता येतील. ऐरोलीमध्ये हा कार्यक्रम संपूर्ण नव्या मुंबईमध्ये, ऐरोलीच नव्हे नव्या मुंबईमध्ये रोज कार्यक्रम चालू आहेत आणि रोज लोकांना नाईक साहेबांशी सुसंवाद साधता येईल असा मला विश्वास आहे.